24 तासामध्ये राज्यातील काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस झालेला आहे. यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागांचा समावेश आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुढील 24 तासात राज्यातील कोणत्या भागात विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पडणार आहे आणि कोणत्या भागामध्ये वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.
त्याच्या काळात एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बिहारच्या भागावर बनलेला आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या भागामध्ये बनलेला आहे. एक ट्रफ बनलेली आहे गुजरातपासून तर कोकण गोवा होत इकडून कर्नाटकाच्या भागापर्यंत एक ट्रफ बनलेली आहे. एक वेस्टर्न डिस्टर्बन्स इकडे इराण आणि अफगाणिस्तानच्या आसपासच्या भागामध्ये बनलेला आहे. तसेच एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागावरून समोर हळूहळू वाढत आहे. या व्यतिरिक्त आपण पाहू शकता राज्यामध्ये सध्याच्या काळामध्ये आपल्याला जबरदस्त ढगाळ वातावरण विदर्भाच्या भागामध्ये पाहायला भेटत आहे. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीचा समावेश आहे. इकडे बुलढाणा आणि अकोल्याच्या भागातही सकाळपासून आपल्याला काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होत आहे आणि आज सकाळी विदर्भात काही ठिकाणी जबरदस्त वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस झालेला आहे. इकडे दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि मध्य महाराष्ट्रात अनेक भागामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी हलका ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. मराठवाड्यात सुद्धा खास करून दक्षिण मराठवाड्याच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला भेटत आहे. नागपूर प्रादेशिक हवामान केंद्राकडून रेडार इमेज प्रकाशित झालेली आहे. यामध्ये आपण पाहू शकता नागपूरमध्ये सध्याच्या काळात पाऊस सुरू आहे आणि आज सकाळपासून नागपूरच्या भागामध्ये, वर्ध्याच्या भागामध्ये पाऊस झालेला आहे. अमरावतीच्या भागात काल रात्री उशिरा पाऊस झालेला आहे. इकडे आता सध्याच्या काळामध्ये दरम्यान सकाळचे 8:30 वाजत आहे तर भंडारा आणि गोंदियाच्या भागातही आपल्याला जबरदस्त पावसाचे ढग पाहायला भेटत आहेत. चंद्रपूरच्या भागातील उत्तर भागामध्ये जबरदस्त पाऊस देणारे ढग दिसत आहेत. गडचिरोलीच्या भागातही आपल्याला सकाळपासूनच पाऊस देणारे ढग दिसत आहेत. मागील 24 तासामध्ये यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेडच्या भागातील तुरळक ठिकाणी पाऊस झालेला आहे. अकोला आणि बुलढाण्याच्या भागातील मागील 24 तासामध्ये आपण पाऊस पाहिला आहे. मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये राज्यात पावसाळी परिस्थिती कायम दिसणार आहे. बुलढाणा, अकोला, वर्धा, नागपूर, अमरावती तसंच इकडे गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ या भागामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासासाठी कायम असणार आहे. छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर, इकडे धाराशिव या भागातील पुढील 24 तासामध्ये वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. जळगावच्या भागातील पुढील 24 तासामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी नाशिक, नंदुरबार, धुळे, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर तसंच रत्नागिरी, कोल्हापूर, इकडे सिंधुदुर्ग या भागात पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त कमी आहे. इकडे मुंबई, नवी मुंबई, पालघर या भागातही पाऊस होण्याची शक्यता नाही आहे. पुढील 24 तासात विदर्भ आणि मराठवाड्यातच पाऊस होण्याची अधिक शक्यता इथून आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये इकडे नागपूर, भंडारा, वर्धा तसंच गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम या भागात पाऊस होण्याची सर्वात जास्त शक्यता आहे. वादळी वाऱ्यांसोबत पुढील 24 तासामध्ये पाऊस होण्याची शक्यता या भागामध्ये कायम असणार आहे. जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड या भागातील पुढील 24 तासामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता आहे. सोलापूरचा उत्तर भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, मुंबई, नवी मुंबई या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता नाही आहे. तुरळक ठिकाणी या भागात ढगाळ वातावरण हलक्या प्रमाणात आपल्याला पाहायला भेटणार आहे. बाकी सर्वात जास्त पावसाची शक्यता विदर्भ आणि मराठवाड्याच्या भागामध्ये आज दिवसभरात आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर सध्याच्या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.